शेतात जाण्यासाठीच्या रस्त्यावरून उद्भवणारे वाद आणि दीर्घ प्रतीक्षेला आता पूर्णविराम मिळणार आहे. महसूल विभागाने शेत रस्त्यांच्या अंमलबजावणी संदर्भात नवीन आदेश जारी केले असून तहसीलदारांनी दिलेला रस्ता मोकळा करण्याचा आदेश आता 7 दिवसांच्या आत पूर्ण करावा लागेल, असे स्पष्ट निर्देश सर्व जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना देण्यात आलेले आहेत. नव्या नियमांनुसार shet rasta मोकळा केल्यानंतर त्या ठिकाणचे जिओ टॅग केलेले फोटो अपलोड करणे अनिवार्य आहे. या माध्यमातून प्रत्यक्ष रस्ता मोकळा झाला का, किती क्षेत्र उपलब्ध झाले आणि आदेशाची अंमलबजावणी खरी झाली का, हे स्पष्टपणे सिद्ध होईल. याशिवाय आदेशाची प्रत, पंचनामा, नकाशा, साक्षीदारांच्या सहीसह कागदपत्रे हे सर्व पुरावे एकत्र करून तहसील कार्यालयात सादर करणे बंधनकारक असेल. महसूल विभागाने या नव्या आदेशात स्पष्ट केले आहे की प्रत्येक शेतात जाण्यासाठी किमान 12 फूट रुंदीचा रस्ता असणे आवश्यक आहे. अनेक ठिकाणी जुने मार्ग अतिक्रमित झाले असल्याने शेतकऱ्यांना शेतात पोहोचण्यासाठी मोठा फेरा घ्यावा लागत होता. आता हे अतिक्रमण काढून रस्ते प्रत्यक्ष मोकळे करण्याची जबाबदारी तहसीलदार आणि महसूल अधिकाऱ्यांवर निश्चित करण्यात आली आहे. शेतरस्ता संदर्भातील प्रत्येक तक्रारीनंतर संबंधित तलाठी, मंडळ अधिकारी आणि महसूल निरीक्षक यांनी स्थळ पाहणी करून पंचनामा तयार करणे बंधनकारक असेल. या पंचनाम्यात रस्त्याची दिशा, रुंदी, अडथळे, अतिक्रमण आणि प्रवेश योग्यता यांचा सविस्तर उल्लेख केला जाईल. ही सर्व कागदपत्रे ऑनलाईन प्रणालीद्वारे वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठवणे अनिवार्य आहे. महसूल विभागाने स्पष्ट आदेश दिले आहेत की प्रत्यक्ष अंमलबजावणी न करता कोणतेही प्रकरण बंद करता येणार नाही. केवळ रस्ता मोकळा केल्यानंतर आणि सर्व पुरावे नोंदवल्यानंतरच प्रकरण निकाली निघाले असे मानले जाईल, अन्यथा संबंधित अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करून शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. या निर्णयामुळे अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले शेतरस्त्यांचे वाद आता जलद गतीने मार्गी लागतील. शेतकऱ्यांच्या त्यांच्या शेतात जाण्यासाठी कायदेशीर, मोकळा आणि सुरक्षित रस्ता मिळणार असून महसूल विभागावरील अवलंबही कमी होईल. जिओ टॅग आणि डिजिटल नोंदणीमुळे या संपूर्ण प्रक्रियेत पूर्ण पारदर्शकता येणार आहे. तहसीलदारांनी दिलेल्या आदेशाची प्रत्यक्ष अंमलबजावणी झाली का हे पाहण्यासाठी वरिष्ठ अधिकारी 7 दिवसांच्या आत स्थळ तपासणी करतील. अंमलबजावणी योग्य प्रकारे न झाल्यास संबंधित अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित केली जाईल. या निर्णयामुळे राज्यातील हजारो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळेल. शेतात जाण्यासाठी आता कायदेशीर आणि कायमस्वरूपी रस्ता मिळवणे सोपे आणि जलद होणार आहे. महसूल विभागाकडून मिळणाऱ्या या नव्या पारदर्शक प्रक्रियेने प्रशासनावरील विश्वासही वाढणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद.